नांदेड वागळा शहर महानगरपालिका कर्मचारी पतफेडाई पतफेडी संस्था या पतसंस्थेची निवडणूक दोन हजार पंचवीस रोजी आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेली आहे या पॅनलमधून आदर्श विकास पॅनलचे तेरा ते तेरा सभासद एकतर्फी एकतर्फी पद एकतर्फी प्रचंडप्रमाणे निवडून आलेले आहेत त्याबद्दल मी निवडून आलेल्या सभासदाचं अभिनंदन करण्यापूर्वी नांदेड वगाडा महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या मतदाराचं मी अंतःकरणातून मनातून त्याचं अभिनंदन करतो त्याचा आभार मानतो त्याच्यानंतर निवडून आलेल्या सर्व सभासदाला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचं अभिनंदन करतो कारण नांदेड वगाडा शहर महानगरपालिका कर्मचारी सहकारी, सहकारी पतसंस्थेची निवडणूक ही बिनविरोध व्हावी अशी आमची कल्पना होती परंतु काही ना काही कारण असतो नांदेड वगाड महानगरपालिका कर्मचारी पॅनल यांचा आज जेव्हा निकाल लागला तेव्हा एकतर्फी निकाल लागला पूर्ण पॅनल वन साइड निवडून आलेलं आहे एकतर्फी निवडून आलेले या निवडणुकाचं नू कारण निव नू, निवडून येण्याचं कारण एकच आहे की गेले पंचवीस वर्ष जे पदसंस्थेच्या कार्यकारी संचालक मंडळाने जे काम केले ते पारदर्शक प्रामाणिक इमानदारीनं काम केलेलं आहे त्या इमानदारीला पाहून आणि कुठल्याही रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि आम्ही कोणालाही अडचणीत आणलेलं नाही आणि या संस्थेची भरभराटी आठ लाखाहून एकोणचाळीस कोटीवर नेली आज आम्ही विविध योजनेच्या माध्यमानं कल्याणकारी योजनेच्या माध्यमानं आम्ही कर्ज देतो मुलीच्या लग्नासाठी कर्ज देतो आरोग्यासाठी कर्ज देतो उच्च शिक्षणासाठी कर्ज देतो बाळांपणासाठी कर्ज देतो इतकंच नाही तर आमच्या सभासदाचं जर दुर्दैवानं निधन झालं तर आम्ही त्यांना सहा लाख रुपये सानुग्रह अनुदान देतो आणि आजपर्यंत आम्ही कधीही कोणाचा रुपया खालेला नाही या इमानदारीच्या जोरावर आणि या कर्मचाऱ्यांनी आणि सभासदांनी आम्हाला जे प्रेम दिलं जे अमूल्य मतं दिले त्या एकजुटीचा आणि त्या विश्वासाचा विजय असं एवढंच सांगू शकतो